वर्ग 10वा, विषय इतिहास, पाठ चौथा, भारतीय कलांचा इतिहास स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. चित्रकला आणि शिल्पकला यांचा डॅशमध्ये समावेश होतो. पर्याय अ दृक्कला, ब ललितकला, क लोककला, ड अभिजात कला. तर याचं उत्तर आहे पर्याय अ दृक्कला. चित्रकला आणि शिल्पकला यांचा दृक्कलामध्ये समावेश होतो. 2. मथुरा शिल्पशैली डॅशच्या काळात उदयाला आली. मथुरा शिल्पशैली डॅश काळात उदयाला आली. पर्याय कुशाण, गुप्त, राष्ट्रकूट की मौर्य. तर याचं उत्तर आहे अ कुशाण. मथुरा शिल्पशैली कुशाण काळात उदयाला आली. ब पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. तर यामध्ये जोड्या दिलेल्या आहेत. 1 कुतुब मिनार मेहरौली, 2 गोल घुमट विजापूर, 3 छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस दिल्ली व 4 ताजमहल आग्रा. तर यातील चुकीची जोडी आहे तिसरी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस ही जी जोडी आहे चुकीची आहे. तर या जागी योग्य जोडी असेल छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस मुंबई. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. कला. उत्तर, आपल्याला आलेले अनुभव आणि त्यातून मिळालेले ज्ञान दुसऱ्यांना सांगावेसे वाटते. आपल्या मनातील भावभावना व्यक्त कराव्यात ही माणसाची सहज प्रवृत्ती असते. या सहज प्रवृत्तीतून जेव्हा एखादी सौंदर्यपूर्ण निर्मिती केली जाते तेव्हा तिला कला असे म्हणतात. कला ही विविध घटकांची अनुभूती देणारी मांडणी असते. ही मांडणी शिल्प, गायन, चित्र, नृत्य वा वादन अशा विविध रूपांत आविष्कृत होते. कलानिर्मितीच्या मुळाशी कल्पकता, संवेदनशीलता, कौशल्य इत्यादी महत्त्वाचे घटक असतात. 2. हेमाडपंथी शैली. उत्तर, प्रामुख्याने 12व्या 13व्या शतकात यादव काळात महाराष्ट्रात हेमाडपंथी मंदिराची बांधणी झाली. हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या पद्धतीत दोन दगडांमधील सांधे चुन्याने वा मातीने भरले जात नाहीत. दगडांमध्येच एकमेकांत घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्या आधाराने भिंत उभारली जाते.
हेमाडपंथी मंदिराच्या बांधणीत प्रामुख्याने तारकाकृती बांधकाम आढळते. तारकाकृती मंदिराच्या बाह्य भिंती अनेक कोनांमध्ये विभागलेल्या असतात. या दगडी भिंतीवरील देवतांची कोरीव शिल्पे पर्यटकांना आकर्षित करून घेतात. महाराष्ट्रभर अशी उभी असलेली हेमाडपंथी शैलीतील मंदिरे तत्कालीन शिल्प व स्थापत्यकलेचा विकास दर्शवतात. 3. मराठा चित्रशैली. इसवी सनाच्या 17व्या शतकाच्या उत्तरार्धात मराठा चित्रशैली विकसित होण्यास सुरुवात झाली. सचित्र, हस्तलिखित पोथ्या, पोथ्यांच्या खाली आणि वर ठेवण्यात येणाऱ्या लाकडी फळ्यांवरील चित्रे, काचचित्रे आणि भित्तिचित्रे या विविध स्वरूपात मराठा चित्रशैलीचा आविष्कार आढळतो. या शैलीतील चित्रे रंगीत असून ती भित्तिचित्रे आणि हस्तलिखितांमधील लघुचित्रे यांच्या स्वरूपातील आहेत. वाड्यांचा दर्शनी भाग, दिवाणखाने, मंदिरांचे मंडप, शिखरे व छत यावर मराठा चित्रशैलीतील भित्तिचित्रे पाहण्यास मिळतात. या चित्रशैलीवर राजपूत आणि माळवा चित्रशैलीचा तसेच युरोपीय चित्रशैलीचा प्रभाव पडलेला दिसून येतो. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणारे तज्ज्ञांनी आवश्यकता असते. कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. तर याचं कारण काय आहे? तर याचं कारण आहे, कलावस्तूंच्या खरेदी विक्रीचे एक स्वतंत्र क्षेत्र असते. या कलावस्तू नकली आहेत की खऱ्या आहेत, त्यातील धातू, लाकडाचा प्रकार, त्यांचा दर्जा योग्य आहे का, हे त्यातील जाणकारच सांगू शकतो. कलावस्तूतील कलेचा दर्जा कसा आहे हे कलाकारच ओळखू शकतात. एकूण कलावस्तूंचे मूल्य ठरवताना वरील सर्व गोष्टींची पारख होणे आवश्यक असते. त्यासाठी कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. 2. चित्रकथीसारख्या नामशेष होणाऱ्या मार्गावर असलेल्या परंपरेचे पुनर्जीवन करणे गरजेचे आहे. उत्तर, कठपुतळ्या किंवा चित्रांच्या सहाय्याने रामायण, महाभारतातील कथा सांगण्याची परंपरा म्हणजे चित्रकथी परंपरा होय. या परंपरा आपल्या संस्कृतीचा घटक असून तो आपला वैभवशाली वारसा आहे. ठाकर, आदिवासी, वारली अशा जमातींनी चित्रकथी परंपरा पिढ्यानपिढ्या टिकवून ठेवली आहे. चित्रकथी कुटुंबामध्ये जतन करून ठेवलेल्या पोथ्या आता जीर्ण झाल्या आहेत, म्हणून नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या चित्रकथीसारख्या या परंपरांचे पुनर्जीवन करणे गरजेचे आहे. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नाची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा.
1. लोकशिल्पकला याविषयी माहिती लिहा. उत्तर, लोककलांची परंपरा अश्मयुगीन काळापासून चालू आहे. हडप्पा संस्कृतीत मातीची आणि दगडांची शिल्पे, देवतांच्या मूर्ती तयार केल्या जात असत. आजही बंगाल, बिहार, गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान अशा अनेक राज्यांत मातीच्या गणेशाच्या, गौरीच्या मूर्ती तयार केल्या जातात. मातीची खेळणी, मातीचे बैल तयार करण्याची पद्धत हडप्पा संस्कृतीत होती. पूर्वजांच्या स्मरणासाठी उभे केलेले लाकडी खांब आणि वीरगळ यावर शिल्पे कोरली गेलेली पाहावयास मिळतात. अशा रीतीने धार्मिक कारणांतून व मनोरंजनासाठी तयार केल्या जाणाऱ्या कारागिरीतून लोकशिल्पकला टिकून राहिली व तिचा विकासही झाला. 2. गांधार शिल्पशैलीची माहिती लिहा. उत्तर, इसवी सनापूर्वी दुसऱ्या शतकापासून अफगाणिस्तान आणि आसपासचा प्रदेश यावर ग्रीक आणि पार्शियन संस्कृतीचा प्रभाव वाढू लागला. इसवी सनापूर्वीच्या चौथ्या शतकात सिकंदराच्या स्वारीनंतर भारताचा ग्रीकांशी घनिष्ठ संबंध येऊन ग्रीकांच्या शिल्पकलेचा भारतीय शिल्पकलेवर प्रभाव पडला. त्यातून निर्माण झालेल्या शिल्पशैलीला गांधार शिल्पशैली असे म्हणतात. हिरवट करड्या रंगाच्या चुनखडीच्या दगडात या शिल्पशैलीतील शिल्पे कोरलेली आढळतात. वायव्य सरहद प्रांत, पेशावर व तक्षशिला या परिसरात या शैलीतील शिल्पे मोठ्या प्रमाणात आहेत. गांधार शिल्पशैलीतील भव्यता व वैविध्य यामुळे शिल्पकलेच्या इतिहासात या शैलीने आमूलाग्र बदल केला. प्रश्न पाचवा, पुढील तक्ता पूर्ण करा. मंदिर स्थापत्यशैली नागर, द्राविड, हेमाडपंथी. तर मंदिर स्थापत्यशैली नागर, तर याचे वैशिष्ट्य काय आहेत? तर याचे वैशिष्ट्य आहेत पायापासून क्रमशः लहान होत जाणाऱ्या शिखरांच्या प्रतिकृती वरपर्यंत रचलेल्या असतात. शिखराची रचना पायापासून वरच्या टोकापर्यंत सलग असते. शिखरे निमुळती होत जातात. शिखर कलशाकृती असते. द्राविड या मंदिर स्थापत्य शैलीचे वैशिष्ट्य मंदिरांची शिखरे पिरॅमिडच्या आकाराची असतात. शिखरांपेक्षा गोपुरे मोठी व भव्य असून त्यावर पौराणिक कथाचित्रे कोरलेली असतात. हेमाडपंथी मंदिराचे वैशिष्ट्य. या शैलीतील मंदिराची बांधणी चौरस व तारकाकृती असते. मंदिरांच्या बांधणीत चुना व मातीचा वापर केलेला नसतो. उदाहरणे: नागर मंदिर स्थापत्यशैली, खजुराहोचे कंडारिया महादेव मंदिर, भुवनेश्वरचे लिंगराज मंदिर, कोणार्कचे सूर्यमंदिर, राजस्थानमधील अबू पहाडावरील दिलवाडा मंदिर. द्राविड: मदुराईचे मीनाक्षी मंदिर, महाबलीपुरमची रथमंदिरे, तंजावरचे बृहदेश्वर मंदिर, तिरुपती मंदिर. हेमाडपंथी: सिन्नरचे गोंदेश्वर मंदिर, अंबरनाथ येथील शिवमंदिर, खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ मंदिर. प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. लोकचित्रकला शैलीविषयी सविस्तर माहिती लिहा. उत्तर: अश्मयुगीन काळापासून गुहाचित्रांची परंपरा चालू आहे. ह्या गुहाचित्रांतून कलाशैलीचे जतन केले गेले. गुहाचित्रांमध्ये प्राणी, मनुष्याकृती, झाडे, शिकारीचे प्रसंग अशी चित्रे गुहांच्या भिंतींवर कोरलेली आढळतात. अश्मयुगीन मानवाच्या प्रगतीच्या वाटचालीत चित्रांचे विषय बदलत गेले. नवीन प्राणी, शेतीजीवन, वनस्पती इत्यादी नवीन विषय येत गेले. मनुष्याकृतींच्या रेखाटनाच्या पद्धतीत व चित्रांमध्ये वापरल्या गेलेल्या रंगांमध्ये फरक होत गेला. नैसर्गिक द्रव्यांपासून, वनस्पतींच्या पानांपासून तयार केलेले विविध रंग वापरले गेलेले दिसतात. सभोवतालचा परिसर आणि अवगत झालेले नवनवीन ज्ञान व तंत्रज्ञान यांचा वापर करून मानव चित्रे कोरू लागला. नवाश्मयुगात विकसित झालेला मानव देवदेवतांची चित्रे काढू लागला. सणसमारंभाप्रसंगी घरांच्या भिंतींवर चित्रे काढणे, अंगणात रांगोळी काढणे अशा स्थानिक परंपरातून लोकचित्रशैली विकसित झाली. वारली चित्र परंपरा, चित्रकथी परंपरा, लघुचित्र परंपरा अशा अनेक लोकचित्रकला शैली आढळतात.
2. भारतातील मुस्लिम स्थापत्यशैलीचे वैशिष्ट्य सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर. पार्शियन, मध्य आशियाई, अरबी आणि इस्लामपूर्व भारतीय स्थापत्य अशा अनेक स्थापत्यशैलीतून विकसित झालेल्या स्थापत्यशैलीस मुस्लिम स्थापत्यशैली असे म्हणतात. मध्ययुगीन भारतात मुस्लिम सत्तांच्या काळात विकसित झालेल्या या मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये व उदाहरणे पुढीलप्रमाणे. या स्थापत्यशैलीत बांधलेला कुतुब मिनार जगातील सर्वाधिक उंच म्हणजेच 240 फूट आहे. मुघल सम्राट शहाजहानने बांधलेला ताजमहल ही वास्तू जगातील आठवे आश्चर्य मानले जाते. इसवी सनाच्या 17व्या शतकात बांधलेला विजापूरचा गोल घुमट ही वास्तू प्रतिध्वनीसाठी प्रसिद्ध आहे. फतेपूर येथे सम्राट अकबराने बांधलेला राजवाडा आणि बुलंद दरवाजा त्याच्या उंचीसाठी आणि भव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. दिल्ली आणि आग्रा येथे बांधलेले लाल किल्ले विस्तीर्ण आणि देखणे आहेत. वरील सर्व वास्तू मुस्लिम स्थापत्यशैलीचे उत्तम नमुने आहेत. 3. कला क्षेत्रात व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत हे स्पष्ट करा. उत्तर. विविध कलाक्षेत्रात व्यवसायाच्या पुढील संधी उपलब्ध आहेत. कलेच्या अभ्यासकांना संग्रहालये, अभिलेखागारे, ग्रंथालये, पुरातत्वीय संशोधन, पत्रकारिता आणि भारतीय विद्या या ठिकाणी व्यवसाय मिळू शकतात. औद्योगिक आणि जाहिरात क्षेत्रात तसेच कलावस्तूंच्या खरेदी विक्री व्यवसायात कलांच्या जाणकारांची आवश्यकता असते. चित्रपट आणि नाटक निर्मितीसाठी नेपथ्य कलाकार, दिग्दर्शक, छायाचित्रकार, प्रकाश योजना इत्यादी कलाकारांची आवश्यकता असते. मुद्रण क्षेत्रात तसेच घरसजावटीच्या साहित्य निर्मितीत कलाक्षेत्रातील जाणकारांची गरज असते. दागदागिने, धातूंच्या वा लाकडी शोभेच्या वस्तू बनवणे, बांबू, काच, कापड, माती वा दगडी कलापूर्ण वस्तू, शिल्पे या बनवणे या क्षेत्रातही व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध असतात. 4. पृष्ठ क्रमांक 23 वरील चित्राचे निरीक्षण करून खालील मुद्द्यांच्या आधारे वारली चित्रकलेविषयी माहिती लिहा. तर मुद्दे आहेत: अ. निसर्गाचे चित्रण, ब. मानवाकृतींचे रेखाटन, क. व्यवसाय, ड. घरे.
तर उत्तर आहे, हे वारली चित्रपरंपरेतील चित्र आहे. वारली चित्रकला शैलीचा उदय ठाणे जिल्ह्यातील वारली आदिवासी जमातीत झाला. या चित्राविषयी माहिती. अ. निसर्गाचे चित्रण. या चित्रात काही वनस्पतींच्या फांद्या, फुलझाडे, उगवता सूर्य, पक्षी यांची चित्रे रेखाटलेली दिसतात. ब. मानवाकृतींचे रेखाटन. चित्रात स्त्री पुरुष, खेळणारी मुले यांची चित्रे रेखाटलेली दिसतात. वारली चित्रात माणसांची हुबेहूब चित्रे नसतात, ती फक्त रेखाचित्रे असतात. त्रिकोण, चौकोन, वर्तुळ यांच्या सहाय्याने मानवाकृती रेखाटल्या जातात. क. व्यवसाय. या चित्रात शेती करणारे स्त्री पुरुष दिसत आहेत. पशुपालन हाही या लोकांचा व्यवसाय असावा. ड. घरे. उतरत्या छपरांच्या झोपड्या चित्रात दिसतात. झोपड्यांच्या भिंती कुडांच्या किंवा मातीच्या असाव्यात, त्यावर चित्रे काढलेली आहेत. या चित्रातून वारली समाजजीवन व्यक्त होते. हे लोक गरीब आहेत हे जाणवते. हे लोक जसे जगतात त्याच परिसरातील व अनुभवातील मानवी व निसर्ग घटकांचे आकार ते रेखाटताना दिसतात.